हो तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही मासे पकडायला आले आहोत. तर ही गरी वगैरे सर्व घेतलेलं आहे आणि हा सुजल याच्या पोटदुखी जाम झालेली आहे, तर सारखी संडासला होते.
तुम्ही मला दाताडे दिसतोय माझे.
हा अक्षय चव्हाण आता नदीतला जाळ काढून चिंगळं काढणार आहे.
ए बैल बैल आला, बैल आला.
तर बघूया आपल्याला किती चिंगळं भेटत आहेत ते.
या अक्षराची व्हिडिओ काढ. कान फोडून नाही नाही.
बघू शकताय खाली पाणी किती गडूळ आहे ते.
आप्पाला फोन करे.
ह्यातला सर्व चिखल काढून त्याच्यामध्ये थोडी चिंगळं भेटतील, ती घेऊन आपण धरणावरती मासे पकडायला जाणार आहे. तर बघूया आता किती भेटतोय चिखल, चिंगळं किती भेटत आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही परत मेरा कट कर बस.
हे बघा, आता बघूया आपल्याला काय भेटतंय याच्यामध्ये.
पाचऱ्या काढल्या अक्षराने.
पहिला झोल घेतलेला आहे अक्षय चव्हाणने. बघूया आतमध्ये काय काय भेटतंय ते. काढा रे चिंगळं.
चिंगूळ पण दाखव रे.
चिंगूळ
दाखव चिंगूळ दाखव.
पहिलाच फर्स्ट.
दाखव.
पहिला चिंगूळ भेटलेला आहे. अरे गेला.
हे बघ इथे एक अजून.
बॉटल दे ना.
हा बघा दिसतोय का? ब्लर होतोय रे. राहू दे चल, दिसेल नंतर. दोनच भेटले. हा पात्र्या भरता भरता वाटतं. हे बघा मोठा चिंगूळ. हा दिसतोय आता.
हे
तीन चिंगळे झालेत. साधारण पंचवीस एक तरी चिंगळे भेटली पाहिजेत चांगली गरीला लावायला.
हे तिथेच जाऊया.
काय काय माहिती नाही. हा पाचवा झोल, सगळा चिखल आलेला आहे. दोन चिंगळे भेटली
अगं चावलं मेलं, या चावलं, ये चावलं, ई.
ते बघ खालती पण एक आहे.
भेटली तीन झाली रे.
दोन झाले.
तीन चार, चार झाली,
हे बघ एक.
चार पाच
हा खरा मास्टर आहे रोहित चव्हाण, मासे पकडणारा.
हो मिळाला.
पण त्याच्या भावाला लय गावतात, पण त्याला काय गावत नाही.
हा त्याच्या लकनुसार त्याला गावतात.
अरे अरे ए पडलं.
त्याला पावसाळ्यात गावतात ते पण लय.
सहा भेटले, सहा झाले.
सहा भेटली.
हम्म, ह्याच्यामध्ये सहा थोडे जास्त भेटले. परत एकदा सहा.
चिखल बघ किती आला तो सगळा खालचा चिखलच आला.
हे बघ सात.
हे बंटी काढे, बंटी लाक्या आरामात काढे बघ चिखल. हा चल टाकून दे तिकडं. काटर आहे मेल्या.
अरे
जात आप्पा एकदा तू झोल काढ.
जबरदस्त.
आठ भेटली ना आठ.
जर आपण एक काढलं ना तर माझ्याकडनं शंभर रुपयाचा इनाम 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 इनाम.
सोबत आप्पा कांडर पण घेऊन आलाय मासे पकडायला. हे आप्पा कोणाची काढायला आणलेस ही? विराजची. चल बरोबर आहे, बरोबर. फायनली आपल्याला आता पन्नास एक चिंगळं भेटलेली आहेत.
हे बघ अर्धी बॉटल भेटली बघ एवढी एवढी.
अर्धी बॉटल भरलेली आहे. ही बारकी बारकी चिंगळं भेटलेली आहे सर्व. आता आम्ही धरणावर चाललो, तर बघूया आता पालू मासे किती भेटत आहेत ते वरती गेल्यावरती.
भेटू धरण.
तर आता आम्ही अर्ध्या तास पोचलेलो आहोत. फक्त पाटे एक बंटी राहिलेला आहे. अजून पुढे जायचं म्हटलं तरी पाच दहा मिनटं अजून लागतील एक्स्ट्रा. पाच दहा मिनिट लागतील रे.
पाच दहा ना रे, पंधरा वीस मिनिटं, पंधरा वीस मिनिटं.
किती? पंधरा? किती? पंधरा वीस मिनटं लागतील. जाम असं ऊन पडलेलं आहे, एकदम चकचकाट झालेलं आहे इथं. तर चला जाऊया पुढे. तर फायनली आम्ही आता धरणाजवळ पोचलेलो आहोत. तर धरणाच्या काठाला आता आम्ही लावलेलो आहोत. आता खाली चाललो आहे.
धरणाची लावा इष्ट.
काय बोलताय?
धरण आटलं म्हणून बरं झालं, नाही तर मी मेलो असतो.
हा हा
होय, मला टाकीत होता.
होय काय?
होय.
तर बघू शकता तुम्ही धरण किती आटलं इथे खाली. दाखवतो आता मी तुम्हाला. हे बघ करवंद पण लागलेले आहेत मस्तपैकी अशी करवंद खायला भेटली आहेत. चले हे बघा उमरे धरण. इथे आम्ही मासे बघणार आहोत. किती आटले बघू शकता तुम्ही धरणे. पावसाळ्यात पूर्ण हे धरण पूर्ण भरून जातं. काय व्ह्यू बघू शकता तुम्ही आता इथे. असा व्ह्यू आहे हा. ए बंटी कुठं बसायचं माशाला? कुठल्या दगडीवरती रे? काय भारी आटलंय रे धरण.
सांगू त्या दगडावर बस. त्या दगडाशी तर मला काल म्हणजे ओढलं मला.
कोणी ओढला? कोणी ओढला ने?
एवढं तर जास्त नको बोलू झालं, एक तरी गावलाय काय?
काय मला नशीब फुटके रे,
लवडा नशिबाचं काय नाही त्याच्यात.
मग कसलं आहे?
लवडा शिवाय देतोय भोसडीचा.
झाटूच आहे.
कुठे गेले ते जण?
हा कुठं आला रे? हा एकटा कुठं होता? अरे पुट्टे बिट्टे घेऊन आलाय तो बघ साला.
कालचे असतील रे ध्रुव, कालचे असतील बघ
काय?
चिंगळ.
हा असतेच ना
काल किती वाजता आला होता रे?
काल संध्याकाळी आलेले दोनच्या
दुपारी.
दुपारी किती वाजता?
नंतर.
दोनच्या नंतर. मला एवढा लेट कशाला इथं?
आणि परवाच्या दिवशी आलेलो तेव्हा याच टायमिंगला नाही, या याच्या अगोदर साडे दहा वाजता.
आता वाजले साडे अकरा काहीतरी, अकरा वाजले असतील.
अरे साडे दहाला निघालेलो आपण. अरे
तर आता पोचलोय मी इथे धरणावरती. पहिलीकडे टाकतो आता, बघूया काय भेटतं काय ते.
अरे
मला वाटलं पाण्यात ठेवलेलं आहे.
हे पुट्टा कुठं लावायचा कसा
सुकलं म्हणजे
काय रे? पुट्टा कसा लावायचा अक्षय रोहितदा?
हे वास येतो का ध्रुव? तू वास येतो का बघ?
हा इथं बांबू आहे बघ.
पुट्टा कसा लावायचा? कुठले हे बांबू बारके बारके?
बांबू नाही काठीला असं अडकवून मग याला
हा
ए शी मेले, वास येतो ई.
सावली किती तरी
सावली तेवढी डोकं आलं ना
हा
बघ.
तेवढं बरं वाटतं ना, सॉलिड समजेल.
या पण वास येतो का पाहिजे चिंगळ?
कुठे कालची चिंगळं आहेत?
अरे होय, वास येतोय घाण.
फेकू
कुसले.
नाही नाही, असू दे असू दे ती कुजलेली चांगली ना.
आहेत काय चिंगळं आहेत काय? फेकू नको, मासे हे होतील. कुजली चांगली उलट, कालचीच आहेत ना ती.
हा वाजवत कसली इकडे दे, इकडे दे.
पाच बेकार आहे.
लांब ठेव.
अरे मेला जो किती आहेत बघ.
पाणी टाक पाहिजे तर जरासं त्याच्यात तिथं.
बंटी वरतोय काय?
म्हणजे एकच म्हणतो खाल्लं नाही खाल्लं नाही.
हा मेला बघ इथं फ्री फायर खेळतो वाटतं.
नाही नेटवर्क नाही, ऑफलाईन गेम आहे.
काय नाही, झोपडत तयार झालेला आहे खाली बसायला सावलीला. सर मी पण टाकतो अक्षरा घरी मेल्या. तर बघू शकता आम्ही इथे कांडासुद्धा लावलेली आहे. ह्याच्यामध्ये पण काहीतरी भेटलं पाहिजे, बघूया काय भेटतं काय नंतर ह्याच्यामध्ये. तर आता कांडा काढून बघणार आम्ही. तिकडे पाळू भेटायला सुरुवात झालेली आहे, नंतर आपण जाऊन बघूया तिथे काय भेटलं आहे ते पालू भेटलेत ते. तर पहिला पालू आपल्याला भेटलेला आहे आता.
अरे घरी आहे पण.
अक्षरा पहिला एक पालू भेटला आहे, छोटासा आहे हा, बघू शकताय तुम्ही पालू. हे हाय गेले आता टसतायत. माझी घरी कुठे आहे? टसली होती. टसतंय रे.
तसं तसं काढ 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 काढ
ते भेटला.
ते काढ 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 काढ.
काढ काढ काढ
तर तिसरा पालूला भेटलेला आहे आपल्याला आताच. दाखव, दिसतोय ना बरोबर?
अरे बंटी मी तिकडं टाकते बघ.
तर टाकूया त्याला पिशवी.
अरे काढू नको आधी, पिशवीमध्ये टाक, नंतर काढ.
असा काढायचा.
ती नाही वाटत का रे तुला?
पिशवी दाखव काही भेटलेत.
दाखव पिशवी दाखव.
तीन पालू भेटलेत ना, तीन आहेत. हा तीन आहेत, दोन दिसत आहेत पण खाली एक आहे. चल आता रोहिदा टसतंय. ते थांब थोडा थोडं थोडं. अरे भेटलाय, उचल, काढ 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 काढ, वड वड.
आला आला आला.
हा चौथा पालू भेटलाय. ह्याला काय होतंय? वा, चौथा पालू भेटलाय. तेवढीच साईज आहे, मोठी आहे जरा साईज.
आता पण तसलं की रोजा वळला डायरेक्ट मजबूत.
वाढला टच टच बारीक बारीक.
तुला रोजा काय भेटते काय अक्षदा?
नाही.
बंटीला मजबूत भेटणार आहे, एकच मोठा भेटणार आहे. काय बंटी?
तीन दिवस तीन दिवस लागणार.
चेहरा बघ काय राहता गावाला येऊन. हा पाचवा पालू भेटलेला आहे. अरे मोठा भेटला जरासा, होय ना? हा
जबरदस्त.
हा बघ कसं झोपडी बसलं इथं. फायनल आता दुपारचा एक वाजलेला आहे आणि आता कामी कांडाळ काढतोय. तर बघूया त्याच्यामध्ये आता आपल्याला काय भेटतंय ते. अरे एक पालू, अरे जेहेर, दोन पालू. पालू आहे काय ते वेगळी मच्छी आहे.
हे वाव, काय शपथ.
ते बघ किती बाय. खरं अक्षू किती बाय.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ लवकर ये इकडे अक्षदा.
शे काळा नाही
पहिले ह्याला काढू, व्हिडिओ काढ.
हा ते पण ते ह्याच्यातले मासे आरपारवाले.
अरे पारदर्शक, पारदर्शक मासा.
हा पिशवी आण.
अरे तू पिशवी
ए येताना पिशवी आण.
ये लवकर अक्षदा.
रोज सोड त्याची घरी सोड रशी, रशी सोड, सोड रशी दगडाची.
हा बघ, हे घे इधर बंटी, इधर घे. पकड इथं हातामध्ये पकड, चावत नाही ते.
हे पिशवी आण जा.
तेच बोल त्याला.
हे
हे पिशवी आण अक्षदा.
दुसरा. अरे कुठला मासा आहे पण हा
सोड सोड.
बंटी आहे की सर?
थांब जरा, आपण काढू नको आधी.
भारी आहेत रे.
हे बघ
तो बघ तिथं पण आहे, पुढे नाही वाटतं कोण, तेवढेच काटाचे.
सारख्या पाण्यात भेटले.
हां बरोबर, काटाला आले ना खाली, कशी अडकले नाही ते. काढू काय पटापट. वरती काय पडलाय? हा बघ, हा पण आहे. पालूच आहे काय? हिला कशी काढायची? बंटी घे. एक मासा आहे. आहे ना?
पण आहे.
सापड.
आज जास्त झाले वाटतं मला तर. बारीक झाले.
काढून नाही भेटले. का? खवले पण आहे.
तो पुढे पण आहे.
तुम्ही बघू शकताय आता, दिसतंय का?
बघू शकता तुम्ही. नाही बघितलं चालेल.
दिसत.
हॅलो, दुपारचा दोन वाजलेले आहेत
आम्ही नरड धरड टाकणार.
आणि आता सगळे निघालेत घरी जायला. एवढे सारे मासे भेटलेले आहेत,
जास्तीत जास्त ते कांडायला लागले.
जास्त मासे कांडामध्ये भेटले.
स्वतःहून काही एक पण नाही पकडलं.
आणि अक्षयने पकडले चार पाच पालू. बंटीला मला टुल्लू भेटलाय. काय बंटी, तुला काय भेटलं?
टिल्लू.
तर चला बाय बाय.